मी टेक्स्टाईल मिनिस्टर आहे. इथल्या लोकांची खूप अपेक्षा आहे की इथल्या MIDC मध्ये काहीतरी मोठा प्रोजेक्ट आला पाहिजे. ती जी जबाबदारी तुम्ही घ्या. हे भाऊंनी पडवून दिलं होतं <laughs> माझं टेक्स्टाईल हब.
टेक्स्टाईल पार्क इथे काय तिथे काय, काय फरक पडतोय?
पण संजीव भाऊंचं सातत्याने एक आग्रह मात्र आहे की मी टेक्स्टाईल मंत्री आहे आणि माझ्या भुसावळमध्ये टेक्स्टाईल नाही, तुम्ही काहीतरी करा. आणि मध्येच गिरीश भाऊ, तुम्ही भुसावळमध्ये शिरण्याचा प्रयत्न करू नका.
जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त एक विनंती आहे भाऊ, मी टेक्स्टाईल मिनिस्टर आहे. इथल्या लोकांची खूप अपेक्षा आहे की इथल्या MIDC मध्ये काहीतरी मोठा प्रोजेक्ट आला पाहिजे. ती जी जबाबदारी तुम्ही घ्या. हे भाऊंनी पडवून दिलं होतं <laughs> माझं टेक्स्टाईल हब, ते काही करा आणि ते भुसावळला तुम्ही काहीतरी टेक्स्टाईलचं मला मंजुरीसाठी मदत करा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाजूलाच तुम्ही जामनेरला या. आता तुम्ही सुतगिरणीच्या बाबतीत सांगितलं सावकारे साहेब, आपलं भुसावळ जामनेर काही लांब नाही, 15 मिनिटाचा रस्ता झालाय आता आणि पुष्कळ 4-6 पदरी रस्ता झालेला आहे. आता इथे झालं काय तिथे झालं काय, सुतगिरण्या टेक्स्टाईल पार्क इथे काय तिथे काय, काय फरक पडतोय? आपण सगळे एक आहोत. सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास हे आपलं ब्रीदवाक्य आपल्याला पंतप्रधानांनी दिलेलं आहे. त्यामुळे ती काळजी तुम्ही या ठिकाणी करू नका. पण रस्त्यांचं नेटवर्क असेल, MIDC असेल, सगळ्याच बाबतीत आता आपल्याला या ठिकाणी पुढे जायचं आहे. हे सगळं वातावरण दूषित झालेलं आहे ते सगळं संपवायचं आहे. आपण बाजूला जामनेरला आला तर जामनेर आपलं कसं आहे? हा जकास.
आणि म्हणून मी तुम्हाला एवढाच विश्वास देऊ इच्छितो, आज इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं या ठिकाणी चाललेली आहे, वेगवेगळी कामं ही पूर्ण होत आहेत. पण संजीव भाऊंचं सातत्याने एक आग्रह मात्र आहे की मी टेक्स्टाईल मंत्री आहे आणि माझ्या भुसावळमध्ये टेक्स्टाईल नाही, तुम्ही काहीतरी करा. आणि मध्येच गिरीश भाऊ, तुम्ही भुसावळमध्ये शिरण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे तसं शिरा, तुम्ही त्या रस्त्यावरच आहात, तुम्हाला शिरावं लागेल, तुम्ही आमचे नेतेच आहात, पण तुमचा उद्योग वेगळा म्हणजे टेक्स्टाईलचा आणि यांचा उद्योग वेगळा. त्यामुळे संजू भाऊ, मी जानेवारीमध्ये डावोसला जातोय आणि डावोसहून आल्यानंतर किमान एक तरी टेक्स्टाईलचा उद्योग तुमच्या भुसावळमध्ये आणल्याशिवाय मी राहणार नाही. त्याकरता सगळा पुढाकार जो आहे हा पुढाकार मी घेईल आणि निश्चितपणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे सगळं काम आपण करून दाखवू. आज आपल्याला माहिती आहे, दीपनगरमध्ये आपण त्या ठिकाणी एक 650 मेगावॅटचा एक नवीन प्रकल्प त्या ठिकाणी 660चा पूर्ण केला. आता संजू भाऊची मागणी आहे, तिथे 800 मेगावॅटचा केला पाहिजे. आम्ही फिजिबिलिटी करतो आहोत. फिजिबिलिटी कशी येते ते आपण पाहू. पण संजू भाऊ, आजपर्यंत तुम्ही ज्या ज्या मागण्या केल्या त्या मागण्या मी मान्यच केल्या आहेत. त्यामुळे तुम्ही ज्या ज्या वेळी मागणी करता त्या त्यावेळी ती मागणी पूर्ण होते, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. मी आज या निमित्ताने एवढंच सांगणार आहे की आज मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी चाललेलं जे काम आहे, आपलं भुसावळचं रेल्वे स्टेशन 147 कोटी रुपये त्याच्याकरता मंजूर झाले. चकाचक रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी होत आहे. मंडळातले 35 स्टेशन बदलतायत आणि मोठ्या प्रमाणात हे काम होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मी या निमित्ताने सांगतो, हे सरकार गरिबांकरता काम करणारं सरकार आहे. महिला
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.